मराठा क्रांती मोर्चाच्या लाखो मोर्चानंतर सांगली जिल्ह्यातला एक हेक्टर एक्केचाळीस आर ही जमीन कत्तलखाना बाजूला गंजीखाना आहे. या जमिनीवर सारथी संस्थेच्या माध्यमातून मुलामुलींचे वसतिगृह, मल्टीपर्पज हॉल सदरचा प्रस्ताव मुद्रांक शुल्क विभाग मंत्रालय मुंबई येथे पेंडिंग असून तो गेली सात वर्षे धूळखात पडला असून त्यावर प्रशासनाकडून दिरंगाई झाली आहे. यामध्ये वास्तविक लक्ष घालून वास्तू उभी राहिली असती तरी मराठा समाजातील तरुण तरुणींना त्याचा उपयोग झाला असता. आता तरी लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि सदरची जागा सारथी संस्थाकडे हस्तांतरित होऊन या वसतिगृहाचे काम सुरू व्हावे याकरिता मराठा स्वराज्य संघच्या माध्यमातून बेमुदत धरणे आंदोलन याच जागेवर सुरू आहे. याविषयी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली असता त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यांनी सदरचा प्रस्ताव प्रस्तावित असून तो प्रोसेसमध्ये आहे याबाबत एवढीच माहिती दिली, परंतु त्यापुढे काही झाले नाही. सात वर्षे झाली हा विषय धूळखात पडलेला आहे. लक्ष वेधले असता त्यांनी आम्ही करून घेऊ असे सांगितले. यावर समाधान न झाल्याने या ठिकाणी आंदोलन सुरू केले. आंदोलनात सुधीर चव्हाण, उमाकांत कार्वेकर, पंडित पाटील, सर्जेराव पाटील, भाऊसाहेब यादव, संभाजीराव यादव, ऋषिकेश यादव, अरुण चव्हाण, नितीन शिंदे, भाऊसाहेब पवार, राजेश साळुंखे, धर्मेंद्र कोळी, दीपक मुळीक, संतोष पाटील आदी उपस्थित होते. उद्याही हे आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती महादेव साळुंखे यांनी दिली आहे.
एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हम सब
शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा.
लाख मराठा,
सदरची जागा ही सांगली शहरामधली आहे. या जागा सर्वे नंबर चारशे सदुसष्ट एक ब साडेतीन एकर जागा आहे. दोन हजार अठरा साली संघटनेतर्फे सर्जेराव पाटील यांनी मागणी केलेली होती मुला मुलींच्या वसतिगृहासाठी. त्यामध्ये प्रस्ताव आम्ही शासनाला असा दिला होता की अभ्यास म्हणजे अभ्यासिका, अद्ययावत अभ्यासिका, लायब्ररी, मल्टीपर्पज हॉल आणि मुला मुलींच्या वसतिगृहासाठी जागा यासाठी प्रस्ताव दिला होता. आमची मागणी आहे आणि सदरची जागा महाराष्ट्र शासनाची आहे. या जागेची चौकशी होऊन तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी, आयुक्त आणि शासन यांच्याकडे ही जागा गेलेली आहे. मुख्य सचिव मुद्रांक शुल्क विभाग यांच्याकडे गेलेली जागा ही प्रस्ताव गेलेला आहे. अभिजित चौधरी जेव्हा कलेक्टर होते त्यांनी तो प्रस्ताव सारथीला जागा द्यावी म्हणून तो प्रस्ताव वर गेलेला आहे. पण दोन हजार अठरापासून हा प्रस्ताव आज तक मंत्रालयात धूळ खात पडलेला आहे. त्यामुळे मराठा मुला मुलींचं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक पूर्णपणे नुकसान या सरकारने केलेलं आहे. आमची अशी मागणी आहे, <clears throat> ताबडतोब इथं वसतिगृह बांधायला सुरुवात करा आणि सदरची जागा सारथीच्या नावावर ट्रान्सफर ताबडतोब करावी. त्या मागणीसाठी इथं आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. जोपर्यंत हे काम सुरू होत नाही किंवा सारथीच्या नावावर जागा ट्रान्सफर सरकार करत नाही तोपर्यंत मराठा स्वराज्य संघातर्फे आंदोलन हे चालूच राहणार. आणि यामध्ये मराठा समाजामधल्या लोकांनी सहभागी व्हावी, मोठ्या संख्येने सहभागी व्हावी हे आमच्या मराठा समाजाला आव्हान आहे.